Sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
एक गवळण रांगोळी काढत होती. रांगोळी सुंदर अशी रांगोळी तिनं काढली होती. आणि सुंदर अशी रांगोळी काढल्यानंतर भगवान परमात्मा सुंदर असे रंग भरले होते त्या रांगोळीमध्ये तिने. भगवान परमात्मा गेला आणि त्या भगवान परमात्म्याने त्याच्यावर सू केली. सू केली भगवान परमात्म्याने. त्या गवळणीला राग आला. गवळण सांगायला आली यशोदा मैयाकडे, अगं माझ्या घरी आला म्हटले, माझ्या सुनेनं सुंदर रांगोळी काढली होती आणि तुझा कृष्ण आला आणि त्याच्यावर सू केली म्हटले. पण त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, भगवान परमात्मा म्हणतो या सृष्टीचा चित्रकार मी आहे, या सृष्टीचा निर्माता मी आहे, ही सृष्टी मी निर्माण केले, त्याच्यामुळे त्याच्यात कसे रंग, कधी कोणता रंग भरायचा हा माझा अधिकार आहे, माझा अधिकार आहे. त्यामुळे त्या गवळणीला आपल्या चित्रकलेचा किंवा आपल्या कलेचा अहंकार झाला होता. त्या कलेचा त्या गवळणीला त्यातनं पटवून द्यायचं होतं, या रांगोळीत काय चित्र भरतेस, या जगातल्या सगळ्या सृष्टीमध्येच मी रंग भरत असतो, रंग भरत असतो. का?